नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या बीडीडी चाळींच्या पुनर्विकास प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. देशातल्या या सर्वात मोठ्या नागरी पुनर्वसन प्रकल्पांतर्गत चाळकऱ्यांना पाचशे चौरस फुटांची घरं मिळणार. अफगाणिस्तानातल्या मजार - ए - शरीफ शहरातल्या सैन्य मुख्यालयावर तालिबानचा हल्ला, सुमारे एकशे तीस सैनिक ठार. मध्यप्रदेशातल्या छिंदवाडा जिल्ह्यात शिधावाटप दुकानाला लागलेल्या आगीत सोळा जणांचा होरपळून मृत्यू. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर तीन जहाल महिला नक्षलवाद्यांना अटक, दोन्ही राज्यांच्या पोलिसांनी केली संयुक्त कारवाई. कायदेतज्ज्ञांशी सखोल चर्चा केल्याशिवाय विधी आयोगाच्या अहवालावर कोणताही निर्णय सरकार घेणार नाही, केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद. आणि आज जागतिक वसुंधरा दिन, देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुंबईतल्या बीडीडी चाळींचं पुनर्वसन हा देशातला नागरी पुनर्वसनाचा सर्वात मोठा प्रकल्प असून या चाळीतल्या रहिवाशांना उत्तम दर्जाच्या घरांसह सर्व सेवा सुविधा देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईतल्या वरळी, शिवडी आणि नायगाव इथल्या बीडीडी चाळींच्या पुनर्वसन प्रकल्पाचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या अनेक वर्षांपासून बीडीडी चाळींच्या पुनर्वसनावर केवळ चर्चा होत होती. हे काम सुरू करण्याचं आमचं स्वप्न होतं आणि त्यासाठी सगळ्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून मेहनत घेतली. या पुनर्वसनात खाजगी विकासक न आणता म्हाडाच हे काम करेल असा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
चा उल्लेख झेंडेजींनी केला. पहिल्याच बैठकीमध्ये हा निर्णय केला. मला झेंडे येऊन भेटले, मी त्यांना सांगितलं तुम्ही व्हीपी म्हाडा आणि तुम्ही याचा सगळा आराखडा नीट तयार केला पाहिजे. आणि त्यांना मी सांगितलं की आपण अशा प्रकारे काम केलं पाहिजे की खाजगी विकासकाला त्याचा प्रॉफिट काय होईल याची चिंता असते, पण आपण सरकार आहोत, आपल्याला प्रॉफिटचा विचार करायचा नाही, प्रॉफिट तर मिळणारच आहे, पण आपण जास्तीत जास्त तिथल्या रहिवाशांना काय देऊ शकतो याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणून आम्ही हा अतिशय स्पष्ट निर्णय केला, हे काम सरकार करेल, हे काम म्हाडा करेल. या संदर्भात जे काही निर्णय करायचे आहेत ते सरकारच्या माध्यमातून निर्णय आम्ही करू.
या प्रकल्पासाठी अडुसष्ट टक्के जमीन घरांच्या विकासासाठी आणि बत्तीस टक्के इतर कामांसाठी देणार असं त्यांनी सांगितलं. या चाळी केवळ इमारती नाहीत तर त्याला मूळ मुंबईकरांच्या पिढ्यानपिढ्यांचा इतिहास आहे. त्यामुळे या प्रकल्पाला विशेष प्रकल्पाचा दर्जा देत त्यासाठी वेगळे नियम केले आहेत. इथल्या सोळा हजार रहिवाशांना पाचशे चौरस फूट चटई क्षेत्राचं घर मिळणार असून बीडीडीचे रहिवासी भाडेकरू नाहीत तर मालक म्हणून ओळखले जातील असं फडणवीस म्हणाले. यावेळी तीन वास्तू विशारदांचा मुख्यमंत्र्यांनी सत्कार केला. ना म जोशी मार्ग आणि नायगाव इथल्या पुनर्वसनाच्या कामाला सुरुवात झाली आहे. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिक्षणमंत्री विनोद तावडे, गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. अफगाणिस्तानात मजार ए शरीफ शहरात तालिबानी दहशतवाद्यांनी अफगाण नॅशनल आर्मीच्या मुख्यालयावर हल्ला केला. त्यात सुमारे एकशे तीस सैनिकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले आहेत. या शहरात भारताचा वाणिज्य दूतावासही आहे. उत्तरी बल्ख प्रांताच्या राजधानीत गोळीबाराचा आणि स्फोटांचा आवाज झाला. तालिबानी दहशतवादी दोन गाड्यांमधून आले होते. त्यांनी लष्करी गणवेश घातल्यामुळे अनेक सुरक्षा चौक्या भेदण्यात ते यशस्वी झाले. शेवटच्या तीन चौक्यांपर्यंत पोहोचल्यावर त्यांनी अंदाधुंद गोळीबार करायला सुरुवात केली. मशीद, सैनिक आणि अधिकाऱ्यांना त्यांनी हल्ल्यात लक्ष्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला असून मृत सैनिकांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असं ते म्हणाले. मध्यप्रदेशात छिंदवाडा जिल्ह्यात शिधा वाटप दुकानाला लागलेल्या आगीत सोळा जणांचा होरपळून मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले आहेत. बागरी गावातल्या सहकारी संस्था केंद्रात रॉकेलचं वितरण सुरू असताना अचानक आग लागली. जवळच रॉकेलचा साठा असल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. दुकानातल्या अरुंद जागेमुळे अनेकांना बाहेर पडता आलं नाही. रॉकेलच्या गळतीमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दुर्घटनेतल्या मृतांच्या वारसांना चार लाखांची मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे, तर जखमींना पन्नास हजारांची मदत देण्यात येणार आहे. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर तीन जहाल महिला नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे. दोन्ही राज्यांमधल्या पोलिसांनी राबवलेल्या संयुक्त नक्षलवाद विरोधी अभियानादरम्यान या तिन्ही महिलांना अटक झाली. नक्षलवाद्यांच्या अनेक हिंसक घटनांमध्ये या महिला सहभागी असल्याचं समजतं. भारत आणि अमेरिकेतले संबंध दिवसेंदिवस सुधारत असून गेल्या काही दशकात दोन्ही देशांमध्ये एक मजबूत बंध तयार झाला आहे. दोन्ही देशांमध्ये झालेल्या सत्तांतरानंतरही हे संबंध उत्तम असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले जेटली काल एका कार्यक्रमात बोलत होते. जेटली यांनी काल अमेरिकेचे वाणिज्य मंत्री विल्बर रॉस यांची भेट घेऊन एच वन बी व्हिसा आणि इतर मुद्द्यांवर चर्चा केली.
दरम्यान संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्यांच्या एका कार्यक्रमात जेटली यांनी भाग घेतला. परदेशी संरक्षण कंपन्यांनी भारतीय कंपन्यांसोबत भारतात संरक्षण उत्पादन केंद्र स्थापन करावीत यासाठी पूरक असं धोरण सरकार तयार करत असून त्यामुळे संरक्षण उत्पादनांना बळ मिळेल असं जेटली म्हणाले. जेटली यांच्याकडे सध्या संरक्षण मंत्रालयाचाही अतिरिक्त भार आहे. संरक्षण क्षेत्रातल्या अनेक कंपन्यांनी भारतात उत्पादन केंद्र सुरू करायला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे असंही त्यांनी सांगितलं. कायदेतज्ज्ञांशी सखोल चर्चा केल्याशिवाय विधी आयोगाच्या अहवालावर कुठलाही निर्णय घेणार नाही असं आश्वासन केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांनी दिलं आहे. गैरवर्तन करणाऱ्या वकिलांसाठी कठोर शिक्षेची शिफारस आयोगाच्या अहवालात करण्यात आली आहे. त्यावर प्रसाद यांनी ही प्रतिक्रिया दिली. या शिफारशीबाबत अद्याप कुठलाही निर्णय घेतलेला नाही असं प्रसाद यांनी स्पष्ट केलं. आयोगाच्या या शिफारसीला वकील संघटनांचा विरोध आहे. बार काउन्सिल ऑफ इंडिया, अधिवक्ता परिषद, दिल्ली न्यायव्यवस्थेशी संबंधित संस्था यांनी प्रसाद यांची भेट घेऊन शिक्षेच्या सूचनेबाबत आक्षेप नोंदवला. त्यावेळी कायदेतज्ज्ञांशी चर्चेनंतर यावर निर्णय घेतला जाईल असं प्रसाद यांनी स्पष्ट केलं. आरोग्य मंत्रालयानं तयार केलेल्या आरोग्य धोरणाचा आराखडा सुमारे दहा लाख लोकांशी सल्लामसलत आणि चर्चा करून तयार केला असून देशातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवणं आमचं ध्येय आहे असं प्रतिपादन केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी केलं आहे. नड्डा यांच्या हस्ते आज मुंबईत अखिल भारतीय वैद्यकीय आणि दंतवैद्यक विद्यार्थी परिषदेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. याआधीचं धोरण आजार केंद्रित होतं, मात्र आमच्या धोरणात आजारांपासून सुरक्षा, काळजी आणि चिकित्सा अशा सर्व गोष्टी समाविष्ट आहेत असं नड्डा म्हणाले. आरोग्य सेवेमध्ये आज मनुष्यबळाची कमतरता आहे, त्यामुळे सर्व लोकांपर्यंत पोहोचण्यात अडचणी येतात. भारतीय डॉक्टरांची कौशल्य जगभरात वाखाणली जातात असं नड्डा म्हणाले. केंद्र सरकारनं कधीही आरोग्याविषयीच्या निधीत कपात केली नाही, मात्र अनेक राज्य सरकारं या निधीचा योग्य विनियोग करत नाहीत अशी खंत त्यांनी व्यक्त केली. रुग्णालयांमध्ये जेनेरिक औषधं पुरवठा अनिवार्य करण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत असंही त्यांनी सांगितलं. देशात कुठेही अॅनालॉग पद्धतीनं केबल प्रसारण होत असेल तर अशा केबल चालकांविरोधात कठोर कारवाई करावी असे आदेश माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. देशातल्या प्रत्येक केबल चालकाला एक एप्रिलपासून डिजिटल म्हणजेच अंकीय पद्धतीनं प्रक्षेपण करणं बंधनकारक आहे. हा निर्णय न मानणाऱ्या केबल चालकांविरोधात कारवाई करावी असं मंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सांगितलं आहे. भारतात आंतरराष्ट्रीय लवाद केंद्र बनण्याची क्षमता असून शासनाचं हस्तक्षेप न करण्याचं धोरण परदेशी गुंतवणूकदारांमध्ये विश्वास निर्माण करेल असं मत सरन्यायाधीश न्यायमूर्ती जे एस खेहर यांनी व्यक्त केलं.
भारतात परदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढत असून त्यामुळे आंतरराष्ट्रीय लवाद केंद्राची गरज निर्माण झाली आहे. नवी दिल्लीत यासंदर्भात आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. कुठल्याही आंतरराष्ट्रीय लवादात सरकार किंवा सरकारी संस्थांचा हस्तक्षेप असणार नाही यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असून त्यामुळे परदेशी गुंतवणूकदारांमध्ये भारताविषयी विश्वास निर्माण होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. आशियातलं आंतरराष्ट्रीय व्यावसायिक लवाद केंद्र भारतात स्थापन होऊ शकतं असं ते म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्याविरोधात भिवंडीच्या न्यायालयात खटला सुरू असून याप्रकरणी अठ्ठावीस जुलै रोजी आरोप निश्चित केले जाणार आहेत. राहुल गांधींविरोधात आरोप निश्चित झाल्यानंतर खटल्याची सुनावणी सुरू होईल. काल झालेल्या सुनावणीला राहुल गांधी उपस्थित नव्हते. भिवंडीतले संघाचे कार्यकर्ते राजेश कुंटे यांनी ही याचिका दाखल केली आहे. सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला कालपासून उस्मानाबाद इथं सुरुवात झाली. याबाबत दूरध्वनीवरून अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी शिबानी जोशी.
सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सध्या उस्मानाबाद इथे सुरू आहे. काल संध्याकाळी या संमेलनाचा शुभारंभ झाला. यावेळी मंत्री महादेव जानकर उपस्थित होते. नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी यांनी यावेळी आपल्याला मिळणाऱ्या अनुदानात वाढ करावी अशी सूचना केली. त्यावर नक्कीच आम्ही ही वाढ करू असं आश्वासन महादेव जानकर यांनी यावेळी दिलं. उस्मानाबाद सारख्या ठिकाणी अनेक वर्षांनंतर अशा प्रकारचा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव घडत असल्यामुळे सात ते आठ हजार प्रेक्षकांची खच्चून गर्दी या पटांगणामध्ये भरलेली दिसून येत होती. उद्घाटन सोहळ्यानंतर स्वतः संमेलनाचे अध्यक्ष जयंत सावरकर यांनी अभिनय केलेलं तुझं आहे तुझपाशी हे नाटक दाखवण्यात आलं आणि त्यानंतर एकपात्री कला तसंच एकांकिकाही सादर झाल्या. आज सुद्धा सकाळी दहा वाजल्यापासून भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी उस्मानाबादकरांना मिळणार आहे. यामध्ये खास करून स्थानिक कलावंतांनाही वाव देण्यात आलेला आहे. अशा तऱ्हेने संपूर्ण दिवसभर एकूण तीन रंगमंचांवर आजही कार्यक्रम होणार आहेत आणि उद्या संध्याकाळी या महोत्सवाची सांगता होणार आहे. उस्मानाबादहून दूरदर्शन बातम्यांसाठी शिबानी जोशी.
आज जागतिक वसुंधरा दिवस. पृथ्वीला सुरक्षित ठेवण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी जनजागृती करण्याच्या निमित्तानं एकोणीसशे सत्तर पासून बावीस एप्रिल हा दिवस वसुंधरा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पर्यावरण आणि तापमान साक्षरता ही या वर्षीची संकल्पना आहे.
मानवानं विविध उद्योगधंदे उभारून विकासाचा ध्यास घेतलाय. त्यासाठी विज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत मानवानं विविध शोधही लावलेत. मात्र संतुलित निसर्गचक्रावरच आपलं अस्तित्व अवलंबून असल्याच्या जाणीवेचा मानवाला विसर पडल्याचं चित्र आहे. त्यामुळे पर्यावरणाचं ताळतंत्र बिघडत असल्याचा अनुभव जीवसृष्टी घेत आहे. पृथ्वीच्या पोटात शिरून मानवानं अधिक धातू शोधून काढले, कृत्रिम पाऊसही पाडला. काही प्रमाणात मानवानं निसर्गावर विजयही मिळवला. मात्र या प्रयत्नात मानवाचं पर्यावरणाकडे दुर्लक्ष झाल्यानं पर्यावरण मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालं. हवेतला कार्बन डायऑक्साईड, क्लोरोफ्ल्युरोकार्बनचं वाढतं प्रमाण आणि प्रदूषण ओझोन वायूच्या थराला खिळखिळं करत असल्याचं दिसतंय. ओझोन थराचा काही प्रमाणात ऱ्हास होत असल्यानं पृथ्वीचं तापमान चिंताजनकरित्या वाढत आहे. पावसाळा आणि हिवाळ्यातही बसणारे उष्णतेचे चटके विनाशाची चाहूल तर देत नाहीत ना, असा प्रश्नही मनात घर करून जातो. ऋतुचक्र बदलाचा विपरीत परिणाम मानवी आरोग्यावर होत आहे. मानवानं आपल्या वर्तनामध्ये बदल केले नाहीत तर एकविसाव्या शतकात मानवी जीवन धोक्यात येईल असा इशारा शास्त्रज्ञांनी यापूर्वीच दिला आहे. गरजांची पूर्तता आणि भौतिक सुख संपन्नतेसाठी निसर्गाला संकटात टाकून स्वतःला सुरक्षित समजणाऱ्या मानवाला शास्त्रज्ञांनी दिलेल्या इशाऱ्यापासून बोध घेणं ही आता काळाची गरज बनली आहे.
जलचळवळ ही जनचळवळ होण्याची गरज असून विकासाची यात्रा पर्यावरणाला सोबत घेऊनच व्हायला हवी, असं आग्रही मत आमदार डॉ सुधीर तांबे यांनी व्यक्त केलं. धुळे इथं राज्यस्तरीय जलपरिषद आणि जलदूत सन्मान सोहळ्याचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. भारतात अजूनही मोठ्या प्रमाणात जलसाक्षरतेची गरज आहे आणि जनसहभागाच्या माध्यमातूनच पर्यावरणाचा समतोल साधला जाऊ शकतो, असं तांबे म्हणाले. मालेगावच्या निसर्ग मित्र समिती आणि जलसमृद्धी प्रतिष्ठान यांनी संयुक्तपणे या जलपरिषदेचं आयोजन केलं आहे. ग्रामीण भागात जलसाक्षरतेचं कार्य करणारे कार्यकर्ते, शासनाच्या जलसंवर्धनाच्या योजना यशस्वी करणाऱ्या ग्रामपंचायती, शेतकरी आणि अधिकाऱ्यांचा यावेळी जलदूत सन्मान देऊन गौरव करण्यात आला. चिकू या फळालाही व्यावसायिक नकाशावर आणण्याचं स्वप्न पालघर जिल्ह्यातल्या महिलांनी पाहिलं असून या महिलांनी उद्योग उभारून त्या दिशेनं पावलं उचलली आहेत.
पालघर जिल्ह्यातली बोर्डी, डहाणू आणि घोलवड ही ठिकाणं चिकू फळाचा आगार म्हणून ओळखली जातात. मात्र चिकू हे फळ नाशवंत असल्यानं त्याच्या बाजारभावाची शाश्वती नाही. त्यामुळे त्यावर प्रक्रिया करून ते वर्षभर उपलब्ध करून देण्यासाठी या भागातल्या महिलांनीच घरगुती उद्योग सुरू केले आहेत. चिकूचे काप उन्हात वाळवण्याच्या पारंपरिक पद्धतीला छेद देत एक आधुनिक ड्रायरच्या सहाय्यानं चिकूचा नैसर्गिक स्वाद कायम ठेवण्याचा प्रयत्न या महिला करत आहेत. चिकूला भौगोलिक मानांकन मिळाल्यानं त्याचा फायदाही या भागातल्या चिकू उत्पादकांना होतोय. या प्रक्रिया उद्योगासाठी महिला पतपेढी कार्यरत असून त्यातून महिलांना अर्थसहाय्य केलं जात आहे.
ड्रायरमुळे उन्हात सुकत घातलेला चिकू हा जो होता हा उघडा होता. त्याच्यावर माशा बसणं, माती उडणं, धूळ उडणं यामुळे चिकूचा रंगसुद्धा बदलत होता. चिप्स थोडासा काळपट होत होता. बाहेर घातलेला चिकू हा पाच दिवस आम्हाला वाळवावा लागत होता, परंतु ड्रायरमध्ये हा एक दिवसामध्ये सुकणारा चिकू आम्हाला खूप मोठं एक आव्हान मिळालं की आम्ही जास्तीत जास्त चिकू सुकवू शकतो.
या महिलांनी फक्त चिकूला वाळवण्यापर्यंतच न राहता त्यांनी चिकूची चॉकलेट सुद्धा बनवली आहेत.
त्याकरता त्यांनी स्वतःचा ब्रँडही तयार केला आहे. चिकूसोबतच आवळा, वांगी, शेवग्याच्या शेंगा या सुद्धा ड्रायरनं वाळवण्याचं काम या महिला करत आहेत. या उपक्रमामुळे इथल्या आदिवासी महिलांनाही रोजगार मिळत आहे.
अध्यात्म आणि संतांनी जगाला संदेश दिला तो भूतदयेचा. हा संदेश प्रत्यक्षात आणलाय तो यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रस जवळच्या बोरी इथल्या एका शेतकरी कुटुंबानं.
जंगल जंगल पता चला है हे गाणं आणि त्या कार्टूनमधल्या मोगलीनं काही वर्षांपूर्वी बच्चे कंपनीबरोबरच मोठ्यांनाही वेड लावलं होतं. जंगलात चुकून राहिलेल्या मोगलीचा सांभाळ एक माकडीण करते. यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रस जवळच्या बोरी इथं सध्या उलटं चित्र पाहायला मिळतंय. माकडाच्या पिल्लाचा स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळ करताय एक शेतकरी कुटुंब. विजेच्या खांबावर चढलेल्या माकडिणीला शॉक लागून तिचा मृत्यू झाला. तिच्या पिल्लाला कुत्र्यांपासून वाचवून त्याला खायला प्यायला घालून मायेची ऊब दिली ती रवींद्र विलायतकर आणि त्यांच्या पत्नीनं. वनविभागाच्या नियमानुसार त्या छोट्या पिल्लाला वनाधिकाऱ्यांकडे देण्यात आलं. मात्र तिथं त्याचं मन काही रमेना. त्याच्या आरडाओरडीला कंटाळून पुन्हा त्याला विलायतकर कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलं.
सध्या आम्ही पालनपोषण करत आहोत. नंतर पंधरा दिवसांनी आम्ही त्याला वापस देऊन शकतो फॉरेस्टवाल्याला.
प्रेम हे जनावरांनाही माणसाळवतं याचं हे उत्तम उदाहरण.
पारसी समाजाचा इतिहास, संस्कृती आणि त्यांच्या धर्माची माहिती नागरिकांना मिळावी या उद्देशानं मुंबईत फ्रोहर फाउंडेशनतर्फे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. झोराष्ट्रियन सागा या विषयावर आधारित हे प्रदर्शन तेवीस एप्रिलपर्यंत सकाळी साडे अकरा ते रात्री साडेआठ या वेळेत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. या तीन दिवसात अंताक्षरी, रांगोळी स्पर्धा, संगीत, नृत्य अशा विविध कार्यक्रमांचं आयोजनही या ठिकाणी करण्यात आलं आहे. प्रत्येकाच्या दारापर्यंत शिक्षण पोहोचवून समाजाला दिशा दाखवण्याचं कार्य नॅशनल एज्युकेशन सोसायटीनं केलं आहे, असे गौरवोद्गार बुलडाणा जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी काढले. बुलडाण्यातल्या खामगाव इथं सोसायटीच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. साडेपाच हजार विद्यार्थी असलेल्या या संस्थेत ब्याऐंशी तुकड्या असून ई लर्निंग, आधुनिक शिक्षण प्रणालीचा उपयोगही इथं केला जातो. या शाळेच्या प्राचार्य प्रवीणा शहा आणि डॉक्टर हरिभाऊ खंडारे लिखित पुस्तकांचं प्रकाशनही फुंडकर यांनी यावेळी केलं. मल्लखांब आणि योगाची प्रात्यक्षिकं विद्यार्थ्यांनी सादर केली.
मुंबईतल्या लालबाग इथं कला महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. मुंबईचे माजी नगरपाल डॉक्टर जगन्नाथ हेगडे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. या दोन दिवसीय महोत्सवात मुलांनी काढलेल्या चित्र आणि शिल्पांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. जलरंग, निसर्गचित्रण, शिल्पकला, गणेश, अक्षर गणेश, व्यक्तिचित्रण, व्यंगचित्र यावर कार्यशाळा घेण्यात येणार आहेत. या महोत्सवात मुलांनी काढलेल्या रंगरेषा पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. मुलांमधील सुप्त गुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यातील कलेला प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं हा महोत्सव भरवला आहे. दिवंगत ज्येष्ठ पत्रकार गोविंद तळवलकर यांनी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या चार सूत्रांचा आयुष्यभर पुरस्कार केला आणि आपल्या लेखणीतून या चतुसूत्रीला अनुसरून विचार मांडले, असं मत दैनिक लोकमतचे संपादक ज्येष्ठ पत्रकार सुरेश द्वादशीवार यांनी व्यक्त केलं. गोविंद तळवलकर यांना काल नागपूर इथं श्रद्धांजली वाहण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. ध्येयवादी पत्रकारिता आणि व्यावसायिक पत्रकारिता यांची उत्तम सांगड घालणारे एकमेव पत्रकार म्हणजे गोविंद तळवलकर होते. आजच्या पत्रकारितेतल्या तरुणांनी त्यांचा आदर्श घेण्याची गरज आहे, असं मत पुण्याच्या साधना साप्ताहिकाचे संपादक विनोद शिरसाट यांनी व्यक्त केलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार आणि मान्यवर उपस्थित होते. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे विभागीय केंद्र आणि महाराष्ट्र श्रमिक पत्रकार संघानं हा श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केला होता. अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या कुटुंबातल्या चाळीस जणांनी गावकऱ्यांसह पाणी फाउंडेशनच्या उपक्रमासाठी श्रमदान करून वडिलांना श्रद्धांजली अर्पण केली. टेकडीच्या पायथ्याशी तीस चर खोदण्यात आले. पावसाळ्यात त्यात तीन लाख घनफूट पाणी साठा होण्याची शक्यता आहे. पुण्यतिथीसाठी खर्च होणारा पैसा जलसंधारणाच्या कामासाठी व्हावा यासाठी ती रक्कम त्यांनी शिर्ला गावच्या सरपंच रीना शिरसाट यांच्याकडे दिला. हा पैसा मशीनच्या इंधनासाठी वापरणार असल्याचं शिरसाट यांनी सांगितलं. सहकार भारतीचे संस्थापक दिवंगत लक्ष्मण इनामदार यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधत खटाव ते मुंबई या सहकार रथयात्रेचा आरंभ काल मोठ्या उत्साहात झाला. ही सहकार रथयात्रा उद्या पुसेगाव, सातारा, पुणे, पिंपरी चिंचवड मार्गे मुंबईत आयोजित सहकार भारती अधिवेशनात पोहोचणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या अधिवेशनाचं उद्घाटन करणार आहेत. लक्ष्मण इनामदार यांनी सहकार भारतीची स्थापना करून विना सहकार नाही नहीं उद्धार हा कानमंत्र दिला. इनामदार यांनी स्थापन केलेल्या सहकार भारतीचा देशातल्या चारशे जिल्ह्यात वीस हजार शाखांद्वारे विस्तार झाला आहे. इनामदार यांनी गुजरातमध्येही मोठं काम उभं केलं. त्यांना गुरु मानत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कामाला सुरुवात केली होती.
चतुरंग प्रतिष्ठानच्या यंदाच्या संगीत सन्मान पुरस्कारासाठी औरंगाबादमधल्या गायक आणि गानगुरू पंडित नाथ नेरळकर यांची निवड झाली आहे. तसंच म्हैसकर फाउंडेशन पुरस्कृत चतुरंग संगीत शिष्यवृत्तीसाठी शास्त्रीय गायन हेच ध्येय ठेवलेल्या मुंबईतल्या युवा गायक गंधार राम देशपांडेची निवड झाली आहे. चतुरंग संगीत सन्मान आणि शिष्यवृत्तीचं हे अकरावं वर्ष असून पुरस्कार प्रदान सोहळा येत्या तेरा मे दोन हजार सतरा रोजी डोंबिवलीत चैत्र पालवी संगीतोत्सवात संपन्न होईल. भारताचा रोहन बोपण्णा आणि उरुग्वेचा पाब्लो क्युवास यांची जोडी मॉन्टे कार्लो मास्टर्स स्पर्धेच्या दुहेरीच्या उपांत्य सामन्यात पोहोचली आहे. उपांत्यपूर्व सामन्यात त्यांनी फिनलंडच्या हेनरी कॉन्टिनेन आणि ऑस्ट्रेलियाच्या जॉन पियर्स जोडीचा तीन सहा, सहा तीन, तेरा अकरा असा पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. उपांत्य फेरीत बोपण्णा क्युवास जोडीचा सामना फ्रान्सच्या न्यू गोनेस आणि रोमाना रोमान अनाइडो या जोडीशी होणार आहे. हवामान. विदर्भासह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईतल्या बीडीडी चाळींच्या पुनर्विकास प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. देशातल्या या सर्वात मोठ्या नागरी पुनर्वसन प्रकल्पांतर्गत चाळकऱ्यांना पाचशे चौरस फुटांची घरं मिळणार. अफगाणिस्तानातल्या मजार ए शरीफ शहरातल्या सैन्य मुख्यालयावर तालिबानचा हल्ला, सुमारे एकशे तीस सैनिक ठार. मध्यप्रदेशातल्या छिंदवाडा जिल्ह्यात शिधावाटप दुकानाला लागलेल्या आगीत सोळा जणांचा होरपळून मृत्यू. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर तीन जहाल महिला नक्षलवाद्यांना अटक, दोन्ही राज्यांच्या पोलिसांनी केली संयुक्त कारवाई. कायदेतज्ज्ञांशी सखोल चर्चा केल्याशिवाय विधी आयोगाच्या अहवालावर कोणताही निर्णय सरकार घेणार नाही, केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद. आणि आज जागतिक वसुंधरा दिन, देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.